कांजी के साथ भोजन करता है। सुअर, भैंस, भेड़, मछली और गोमांस तिल की खली, अरुई या आलू तथा सूखे शाकों के साथ मिलाकर खाता है। मूली, सरसों, लहसुन, करंज, सहिजन, मीठा सहिजन, कढ़ी, रोहिश घास, काली तुलसी, तुलसी, वनतुलसी, गंदीर, कालमालक, पुदीना, क्षवक और मरुआ का शाक, कढ़ी का चटनी अधिकांश खाते हैं। सूरा, सौवीर, तुषोदक, मैरेय, मेदक, मधुलक, सिरका, बड़ी बेर और खट्टी बेर को अनुपान के रूप में प्रायः प्रयोग करता है। चावल या दालों को पीसकर बने हुए पदार्थों को खाकर अनुपान के रूप में सुरा आदि का प्रयोग करता है। गर्मी से बेचैन होकर अधिक मात्रा में या बार बार कच्चा दूध पीता है या दूध के साथ रोहिणी या शाक खाता है या सरसों के तेल में क्षार के साथ पकाया हुआ जंगली कबूतर का मांस खाता है। कुलथी, तिल की खली, जामुन या बड़हल के पके फलों के साथ या सिरका के साथ उष्णता से पीड़ित स्थिति में दुग्धपान करता है, तब उस व्यक्ति का पित्त इस प्रकार के आचरण करने पर प्रकोपित हो जाता है। साथ ही रक्त भी अपने परिणाम से बढ़ जाता है। रक्त की मात्रा बढ़ने पर प्रकुपित पित्त समस्त शरीर में फैलकर यकृत और प्लीहा से उत्पन्न होने वाले रक्त को बहाने वाले स्रोतों के रक्त के प्रवाह से भरे होने से भारी हुए मुखों तक पहुंचकर उन्हें रोक देता है, तब वही पित्त रक्त को दूषित कर देता है।
आता हेतू सांगितलेले आहेत. हेतू जर खूप मायन्यूटली ऑब्झर्व करून वाचले तर तुम्हाला लक्षात येईल की दोन विरुद्ध गुणाच्या गोष्टी एकत्र येतात. ठीक आहे, एखादं त्यातलं उदाहरण वाचा पुन्हा.
दूध के साथ रोहिणी का शाक खाता है। सरसों के तेल में क्षार के साथ पकाया हुआ जंगली कबूतर का मांस खाता है।
क्षार आहे आणि इकडे कबुतराचं मांस आहे.
मांस.
ठीक आहे, आणखी एक दोन उदाहरण वाचा.
कुलथी, तिल की खली, जामुन या बड़हल के पके फलों के साथ या सिरका.
कुलथी क्षार आहे तर वडहलचे फळं जे आहे पृथ्वी तत्वाचे आहे. ठीक आहे,
त्याच्यासोबत उष्णता से पीड़ित स्थिति में दुग्धपान करता है.
एक आहारज स्थिती, एक विहारज स्थिती, एक शारीरिक स्थिती, या तिन्ही स्थितीचे एकमेकाचा विरोधाभास आहे. म्हणजे जसं आत्ताच्या दिवसामध्ये आपण समजा उदाहरण द्यायचं झालं तर ACमध्ये राहणं, उन्हात निघणं, कूलरमध्ये राहणं आणि उन्हात सतत निघणं किंवा उन्हातले काम करून ACमध्ये येणं, तर हेही विचार जर केला तर तुम्हाला रक्त आणि पित्त दोन्हीही जे आहे याच्यामध्ये द्रवता आणि तीक्ष्णता वाढेल. पित्ताची तीक्ष्णता आणि रक्ताची द्रवता अशा दोन्ही गोष्टी वाढून जातात. हेतू तसे पूरक होतील की शरीरात ते बदल करते. जसं आता आपण कांजी तयार केली, वातावरणातले ते बदल त्याच्यासाठी पोषक आहे म्हणून त्याच्यात आम्लता आली. शरीरामध्ये रक्तपित्ताची संप्राप्ती होण्यासाठी जर पित्ताची तीक्ष्णता आणि द्रवता जर वाढली तर ती रक्ताच्या अनुषंगाने त्याचे लक्षणं दाखवेल. परिणाम रक्तावर होईल पित्ताचा. पित्त त्याच्यात त्या त्या गुणाने वाढेल की जे रक्ताची द्रवता वाढवेल आणि पित्ताच्या तीक्ष्णतेने तीक्ष्णतेशी संबंधित जे आहे ते लक्षणे दिसायला लागेल. आणि मग रक्त जे आहे ते त्याच्या सीमा ओलांडून तिर्यकगत होईल, ऊर्ध्वगत होईल किंवा अधोगत होईल. कारण एखादी गोष्टी त्याच्या असलेल्या द्रवतेपेक्षा जास्त द्रव झाली तर ती शरीराच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न करेल. ज्या ठिकाणापासून ज्या वायूच्या कक्षेत ते येईल त्या कक्षेतून त्याला बाहेर निघण्यासाठी सोपा मार्ग मिळेल. अपानाच्या कक्षेत असेल तर अधोगत. मग आपण बरेचदा आपल्याकडे जे पेशंट येतात की सर संडासला रक्त जात आहे,
प्रदर.
प्रदर आहे, रक्तप्रदर आहे, पाळीमध्ये खूप ब्लिडिंग जाणं आहे किंवा नाकातून रक्त जाणं आहे, उन्हाळ्याच्या दिवसात नाक फुटते, नाक असं कोरलं की रक्त लागतंय, तर हे सगळे रक्तपित्त व्याधी आहे. शरीरात रक्ताची द्रवता वाढली आणि तीक्ष्णता वाढली, ती स्वतःची स्पेस सोडून बाहेर निघते. मग त्याला जिथं जवळ असेल त्या स्पेसमधून ती बाहेर निघते, मग त्याला त्रास व्हायला. आपण कुठल्याही प्रकारे शरीरात जर ब्लिडिंग तयार होत असेल किंवा बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असेल, त्या सगळ्या आजाराच्या ज्या काही हे आहेत पद्धती आहेत किंवा आजाराचे आपल्याला दिसतात
रक्तपित्त.
ते रक्तपित्ताला त्याला आपण म्हणू शकतो की रक्तपित्त आहे. हां, काढा ना.